जामनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. जामनेर शहरात अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने नायब तहसीलदारांना निवेदन सादर करण्यात आले. या निवेदनाद्वारे शासनाने हैदराबाद गॅझेटियरबाबत काढलेला निर्णय तात्काळ रद्द करावा अशी प्रमुख मागणी करण्यात आली. कार्यक्रमाचे आयोजन राजमाता जिजाऊ चौकातून तहसील कार्यालयापर्यंत पायी मोर्चा काढून करण्यात आले. या मोर्चात असंख्य संख्येने obc समाजाचे प्रतिनिधी व कार्यकर्ते सहभागी झाले होते. हैदराबाद गॅझेटियरबाबत काढलेला शासन निर्णय तात्काळ रद्द करावा, obc प्रवर्गात नव्याने समाविष्ट झालेल्या त्रेपन्न लाख बोगस कुणबी नोंदी रद्द कराव्या, obc प्रवर्गात मराठा समाजाची बेकायदेशीर घुसखोरी कायमस्वरूपी थांबवावी असे अनेक मागण्या या निवेदनाद्वारे मागण्यात आलेल्या आहे. obc समाजाच्या मूलभूत हक्कांवर होणारा अन्याय सामाजिक न्यायाच्या तत्वाविरुद्ध आहे असे म्हणत शासनाने त्वरित सकारात्मक पावले उचलण्याचे आवाहन याप्रसंगी करण्यात आले.
एकच पर्व. एकच पर्व. एकच पर्व. या राजूभाऊ बघता काय शामिल व्हा. या राजूभाऊ या इकडे.
एकच पर्व. एकच पर्व. भुजबळ साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भुजबळ साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
आरक्षणाच्या हक्काचं.
आरक्षण मराठा हक्काचं.
आरक्षणाच्या हक्काचं.
बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा फुले यांचा.
अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचा. अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचा. आंबेडकरांचा.
जय ज्योती, जय ज्योती.
भुजबळ साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय क्रांती. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
अखिल भारतीय महात्मा ज्योतिबा फुले समता परिषदेचा, समता परिषदेचा.
एकच पर्व.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे आरक्षण आमच्या हक्काचं.
जामनेर तालुका obc समाज बांधव या ठिकाणी आपल्या जामनेर तालुका obc समाजाच्या मार्फत माननीय तहसीलदार साहेबांना ओबीसीच्या आरक्षणासंदर्भात निवेदन देण्यासाठी या ठिकाणी obc बांधव या ठिकाणी जमलेले आहेत. मी आमच्या obc बांधवांच्या मार्फत शासनाला निवेदन देण्यासाठी या ठिकाणी जमत असून आम्ही शासनाचे जे शासनाने झोपीचे सोंग घेतलं आहे ते जागा करण्यासाठी आम्ही सर्व obc समाज या ठिकाणी उपस्थित झालेला आहेत. कारण आमचं obc जे आरक्षण आहे हे आमच्या तीनशे चौऱ्याहत्तर छोट्या मोठ्या जाती समाजाचं या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला दिलेलं आहे आणि आमच्या या ताटामध्ये दुसरं कोणी समाजाला आरक्षण देणार नाही, यासाठी आम्ही सर्व obc समाज या ठिकाणी निवेदन देऊन शांततेच्या मार्गाने या ठिकाणी देतो आहोत. मित्रो, obc समाजावर या मागच्या काळामध्ये खूप अन्याय झाला आहे. या ठिकाणी मर मराठा समाज असेल, मराठा समाजांचं आरक्षण देण्यासाठी आमच्या obc बांधवांची काही एक हरकत नाही आहे, परंतु आमचं एकच म्हणणं आहे की आम्ही तीनशे चौऱ्याहत्तर जाती पहिलेच खूप जास्त जाती या ठिकाणी समाविष्ट असल्यामुळे परंतु नव्यानं मराठा समाजाला या ठिकाणी आरक्षण देण्यात येऊ नये, कारण या अगोदर कुणबी समाज या ठिकाणी ओबीसीमध्ये मोडला गेलेला आहे, परंतु जे मराठा आहे, प्युअर मराठा आहे, त्यांना या ठिकाणी ओबीसीमधून आरक्षण देण्यात येऊ नये, जेणेकरून आमच्या भविष्यकाळातील छोट्या छोट्या गोष्टी या ठिकाणी आमच्या समाजाला भोगाव्या लागणार आहे. आज येणाऱ्या पिढी हे खूप संकटमय या जीवन आमची obc जगणार आहे. म्हणून मी आपल्या शासनाला विनंती करणार आहे आमच्या obc बांधवांमार्फत की आपण येणाऱ्या काळामध्ये या मराठा समाजाला ओबीसीच्या ताटातून आरक्षण द्यायचं नाही, म्हणून आम्ही या ठिकाणी एक शासनाला निवेदन देण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भाऊ, जरांगे जरांगे पाटील यांच्या उपोषणानंतर महायुती सरकारने काही जी आर पारित केले, त्या अनुषंगाने ओबीसीवर काहीतरी अन्याय होणार आहे असं काही चर्चा चालू आहे, यावर आपलं काय मत आहे?
खरोखर हां अगदी सत्य आहे, कारण एकाच ताटामध्ये आपण त्या पद्धतीला लायक ठरलं असलो आणि त्या ताटामधलं तुम्ही जर म्हणत असाल की तुम्ही तुम्ही त्या पंक्तीमध्ये जेवायला बसा, त्या उक्तीप्रमाणे आमच्याच ताटातील घास आज उरलेल्या मराठी बांधवा मराठी बांधवांना, आम्ही कोणा समाजाचा विरोध करत नाही. आज बघतायत पूर्ण खानदेशमध्ये, पूर्ण विदर्भामध्ये संपूर्ण मराठा समाज हा ओबीसीमध्ये गणला जातो. आज जामनेर तालुका आहे, आज आम्ही जामनेर तालुक्यातून बिलॉंग करतो. आज या जामनेर तालुक्यातला संपूर्ण मराठा समाज हा ओबीसीमध्ये आहे, पण मग उरलेले मराठासुद्धा आज आमच्या हक्कामध्ये हा अधिकार गाजवण्याचा प्रयत्न करत आहे. आणि मुंबईवर आलेला अनिष्ट या सरकारने त्या दडपणामध्ये आमचा अधिकार म्हणजे ओबीसींना एक गोडबंगाल करून, ओबीसींची दिशाभूल करून अति सुरक्षितरित्या जी आर काढला आणि उरलेले मराठा बांधवांना सुद्धा हा अधिकार देण्याचा प्रयत्न केला. आम्ही त्यांच्या विरोधात नाही, पण आमच्या हक्काचा त्यांना देऊ नका. आमच्या येणाऱ्या पिढीला, आमच्या मुलाबाळांना जे काही अधिकार प्राप्त होणार आहे तेही पूर्णत्वाने आता प्राप्त होणार नाही आहेत, कारण संपूर्ण मराठा समाजच यामध्ये विलीन होणार आहे. तर आमचा या गोष्टीला विरोध आहे. हा जी आर शासनाने रद्द करावा आणि जो न्याय हक्काचा त्यांनाही द्या, परंतु आमच्या अधिकारातला ओबीसीमधनं त्यांना देऊ नका, असं मी शासनाला या माध्यमातून या निवेदनातून विनंती करतो. पुढची लढाई लढाई जी आहे ती कायदेशीरपणे आम्ही लढणार आहोत आणि नक्कीच ज्या पद्धतीने यांनी एका तासामध्ये दोन दोन वेळेस जी आर बदलवला, म्हणजे जी आर असा बनतो का की अर्ध्या तासात जरांगे सांगतात की बा हा शब्द नको, लगेच सरकार हा शब्द काढून टाकतो. जरांगे सांगतात हा शब्द पाहिजे, तो शब्द टाकून द्यायचा. म्हणजे आपल्या भोवती बितली, मुंबई पॅक झाली म्हणून जी आर बदलायचा. मग उद्या जर ओबीसींनी मुंबई पॅक करण्याचा प्रयत्न केला तर शासनाला हा जी आरच काय, हे सगळे कागद बंद करावे लागतील, मग शासन काय करेल? obc त्या तयारीत आहे याची नोंद प्रशासनाने घेतली पाहिजे.
आज जो आम्ही हा मोर्चा काढला obc बचाव, हा खरोखर एक न्याय मागण्यासाठी काढला. आम्हाला घटनेनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जो अधिकार दिलेला आहे, एकोणीस टक्के ओबीसीसाठी रिझर्वेशन आहे, त्यात तीनशे चौऱ्याहत्तर जाती आहेत. मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील जर मराठा समाज सरसकट त्यात जर त्यांना सवलती दिल्या तर मूळ obc कुठे राहील हे कोणालाही दिसणार नाही. मूळ मूळ ओबीसीवर तो फार मोठा अन्याय होणार आहे. आताच नुकत्याच आठ दहा जाती परत छोट्या मोठ्या जाती परत ओबीसीत टाकल्या. त्या छोट्या जातींना टाकल्याबद्दल आम्ही काही विरोध केला नाही, पण मराठा समाज हा बहुजन समाज आहे.
महाराष्ट्रातला सर्वात मोठा समाज मराठा समाज आहे. आता आपले नागपूरचे भोसले राजे त्यांनी देवेंद्र फडणवीस साहेब यांना भेटून सांगितलं की आम्हाला ओबीसीतलं आरक्षण नको, आम्हाला मराठ्यांना वेगळं द्या. त्यांना मराठ्यांना वेगळं देण्यासाठी आमचा पाठिंबाच आहे, आमचा विरोध नाही. पण आमच्यात त्यां-, त्यांना ओबीसीतून आरक्षण देणं हे सर्वस्वी चुकीचं आहे. आज शासनकर्ते सांगताय ओबीसीचं आरक्षण देणार नाही, एकीकडे सांगताय कुणबी दाखला मिळाला म्हणजे तो ओबीसीत आला. याचा अर्थ काय? त्यांना जर कुणबीचे दाखले मिळाले तर ते सगळे ओबीसीत येतील. म्हणजे इकडून वरून म्हणायचं की त्यांना ओबीसीतला वाटा देणार नाही, तो वाटा देण्याची आवश्यकताच नाही ना. त्यांना कुणबीचे दाखले मिळाले की ते आपोआप येणार आहे. म्हणून याला सक्त विरोध आहे. ज्या ज्या वेळेला याच्या पुढे समता परिषद obc समाज जे जे ठरेल ते ते आंदोलन आम्ही करू, र-, मोर्चे काढू, मुंबई आम्ही पॅक करू. कारण obc समाज हा चोपन्न टक्के महाराष्ट्रात मूळ लोकसंख्येच्या सर्व ओबीसींना एकत्र आणण्याचा आम्ही प्रयत्न करू आणि सरकारवर त्या पद्धतीनं आम्ही दडपण आणू.
आम्ही मी वंजारी समाजाचे प्रतिनिधित्व करतो. वंजारी समाज हा ओबीसी समाज आहे. आम सुरुवातीला जरांगेंनी जे आंदोलन केलं आरक्षण मिळण्यासाठी, तर वंजारी समाजाने त्यांना पाठिंबा दिला, कारण त्यांना आरक्षण पाहिजे. आमचा मत दुमत नाही की त्यांना आरक्षण मिळू नये, पण आमच्या ताटातलं घेऊन त्यांना देण्यात काही अर्थ नाही. जामनेर तालुक्यात सर्वात जास्त मराठा समाज आहे आणि मराठा समाज हा ओबीसीमध्येच गणला जातो. हा त्यांच्यावर अन्याय आहे, कारण जी आर जो ज्या पद्धतीने काढला गेला आहे तो जी आर शासनाने रद्द करावा हीच आमची मागणी आहे. कारण आज कोणताही शान नुकडी मराठा जो बांधव आहे, जो प्रगत बांधव आहे, तो जर का ओ ओबीसीमध्ये जर का दाखल होतोय, फक्त मी कुणबी आहे असं प्रमाणपत्र दिल्यानंतर त्याला ओबीसीमध्ये गणना केली जाणार आहे, तर हा आमच्यावर असलेला मोठा अन्याय होणार आहे. आणि आमच्या सर्वात जास्त obc समाजाचं ज्या ताटातलं वाढून दिलेलं आहे त्याच्यात त्यांना न देता त्यांना वेगळ्या ह्याच्यात द्यावं, हीच आमची मागणी घेऊन शासनाला मागणी आहे. जी आर रद्द करावं हीच मागणी आहे.
और खुसूसन जो हमारे महाराष्ट्र में एक संघर्ष चालू है obc और मराठा का, तो शासन से हमारी यही गुजारिश है कि जो समाज को बाबा साहेब अम्बेडकर ने जो संविधान के ज़रिए से अधिकार दिया है अलग अलग, अब ये obc का आरक्षण जो है इसमें सब समाज आते हैं, उनको उनका अधिकार मिलना चाहिए। इनके कोटे में से किसी को ना दे। मराठा समाज को अगर देना है तो स्वतंत्र उनको आरक्षण दिया जाए, हम उसके विरोध में नहीं है और कोई भी नहीं है। हम लाइक शासन ने गंभीरता से विचार करने को ना, आज शासन तड़का पड़ गई, जी आर को ले रही है, बदल रही है, ये कर रही है, किसी के, के दबाव में नहीं शासन को आना चाहिए। सबका हित देखकर ऐसे निर्णय लेना चाहिए कि भाई सब समाज जो समाधान हो।
तर आपण बघितलं obc समाजातर्फे.
बस ये हमारी.
या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी W W W J B N Maharashtra dot com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.